बुलढाणा जिल्ह्यातील वडनेर शेतशिवारात मृतक महिला गंगाबाई नितीन कलस्कार, वय 35 वर्ष, राहणार वडनेर भोलजी, हिचा निर्घृणपणे दिवसाढवळ्या चाकू व दगडाने खून झाल्याची घटना 21 जानेवारी रोजी उघडकीस आली आहे. मृतकाच्या पतीने दिलेल्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन नांदुरा येथे कलम 302 भारतीय दंडविधीप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यांच्या तपासात पोलिसांनी गुन्ह्याच्या घटनास्थळी श्वान पथक आणि फिंगरप्रिंट एक्सपर्ट टीमला लगेच बोलावले होते. तेव्हा गुन्ह्याच्या तपासामध्ये पोलिसांना घटनास्थळी एक मोठा चाकू व आरोपीचा रुमाल मिळून आला. पोलीस श्वान राणी यास चाकूचा वास दिला असता त्यांनी मृतकाच्या पती आरोपी नितीन एकनाथ कलस्कर याचाच माग दाखवला. तर घटनेच्या वेळी आरोपीच्या मोबाईलचे लोकेशन सुद्धा घटनास्थळच होते. आरोपी पती हा शेतामध्ये जात असतानाचा गावातील सीसीटीव्ही फुटेज सुद्धा समोर आला आहे. या माहितीच्या आधारे नांदुरा पोलिसांनी आरोपी मृतक महिलेचा पती व गुन्ह्यातील फिर्यादी नितीन एकनाथ कलस्कर, वय 44 वर्ष, राहणार वडनेर भोलजी, तालुका नांदुरा या साक्ष पुरावेवरून सदर गुन्ह्यात अटक केलेली आहे. तर या घटनेचा अधिक तपास नांदुरा पोलिसांच्या वतीने करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता विठ्ठल भातुरकर, नांदुरा.